दर्शकांनो, आपण आलेलो आहोत दिग्रस मतदारसंघातील आर्णी नाका या नामांकित जागेवर. तर जाणून घेऊया तेथील नागरिकांकडून दिग्रस मतदारसंघातील जो काही कल आहे त्या त्यावर कोणाची हवा चालू आहे सध्या दिग्रसमध्ये?
मानिकराव ठाकरे.
का बरं माणिकराव ठाकरे?
मानिकराव ठाकरे बोले तो बहुत साल के बाद आए सत्ता में, हमारा काम है कि उनको चुना के ना अभी.
संजय राठोड या आधी आमदार होते, त्यांनी आपली कामं केली नाहीत का?
उन्होंने भी काम करे मर कैसा, अभी हमको मानिकराव ठाकरे होना.
आपलं नाव काय दादा?
इम्रान शाह.
तुम्हाला काय वाटतं, आपला आमदार कोण झाला पाहिजे?
अपेक्षा एकच आहे मॅडम, अल्पसंख्याक हे घरकुल आजपर्यंत याद्या कुठंच लागल्या नाही, बाकी दुसरं काहीच नाही बोलायचं.
तुमच्या मागणीची पूर्तता करणारा आमदार कोण असेल?
ते आता पाहून निवडून निवडून आल्यावर आम्ही तर मागणी दहा वर्षा वीस वर्षापूर्वी चालू आहे.
आपण मतदान कोणाला करणार?
मतदान कोणाला करणार ते माझा प्रश्न आहे. मी एकोणीस वीस तारखेला करणार.
तुमच्या मते कोणता उमेदवार हा आमदारकीसाठी योग्य असेल?
माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरेच का?
माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरेच का? परिवर्तन पाहिजे.
नाही, परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे म्हणून. संजय राठोड यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही मॅडम, आता दिलेले आम्ही, आमचं काम नाही झालं ना.
धनुष्यबाण, पंजा की अपक्ष?
पंजा.
ठीक आहे. दर्शकांनो, आपण या ठिकाणाहून आपल्याला असं कळण्यात आले की महायुतीचे माणिकराव ठाकरे यांचा विजय निश्चित आहे असे येथील नागरिकांकडून आपल्याला कळण्यात आले. तरी आपण जाणून घेऊयात, इथं अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या सुद्धा आपल्याला मते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बोला काका, तुमचं नाव काय?
चक्रधर.
काय करता तुम्ही?
मी हॉटेलमध्ये काम करतो.
बरं, राजकारणाशी काही संबंध आपला?
काहीच नाही.
काहीच नाही. पंजाच का पाहिजे?
हो, पंजा, गोरगरिबाचा पंजा बस.
संजय राठोड बद्दल काय बोलू शकता आपण?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. विजय कोणी ते फक्त पंजा आपला बस.
संजय ठाकरे निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, यो नाही, यो देणार तेच आहे.
यो अगर नाही हो, पण माणिकराव ठाकरे आपला वोट आहे. ठीक आहे, धन्यवाद काका. आपलं नाव काय काका?
शेख जब्बार.
काय करता आपण?
भंगार करत असतो.
ठीक आहे. विधानसभेची एवढी रणधुमाळी चालू आहे, याबद्दल आपण काय बोलू शकता?
काय बोलणार नाही, पंजा आहे.
पंजाच येणार आहे. आपलं मत?
पंजा.
ठीक आहे, धन्यवाद काका. तुम्ही काय बोलू शकता? सर्वत्र आर्णी नाका या परिसरामध्ये पंजा या महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांच्याबद्दल चर्चित आहेत. निश्चितच माणिकराव ठाकरे यांचा विजय होणार असल्याची चर्चा या ठिकाणी आपल्याला दिसून आली आहे. काय करता आपण?
शेती मजुरी.
शेती मजुरी. मग शेतीमध्ये आपल्या पीक पिकांना जास्त भाव आहे, याबद्दल आपण काय बोलता?
भाव कमी आहे शेताला. आम्हाला हे
अं, शेतीसाठी नको आम्हाला, भाव पाहिजे शेतीला. सोयाबीनचे भाव आज अडतीसशेच भाव आहे आणि अं, तेल म्हणलं तर एकशे चाळीस रुपये किलो तेल आहे. आम्हाला भाव पाहिजे.
मग आपल्याला काय वाटतं, तुम्हाला शेतकऱ्यांचं सर्व समाधान करण्यासाठी आपला आमदार कोण असला पाहिजे?
आमदार अं, महायुतीचं सरकार पाहिजे आम्हाला.
महायुतीचे अर्थातच संजय राठोड.
हो.
संजय राठोड आपल्या पीक धान्याला भाव देतील असं तुम्हाला वाटतं?
वाटते यावेळेस अं, महायुती घडून आणल, कारण अं, लोक अं, लाडकी योजना त्यांनीच आणलेली आहे. काय
आपलं मत?
आपलं मत अं, शे- सेनेलाच आहे.
काय नाव आहे आपलं ताई?
माया नागोराव निसर्गंध.
काय करता तुम्ही?
मी छोटासा व्यवसाय चालवते.
हा आपला व्यवसाय, दुकानाचा व्यवसाय असल्या कारणानं अनेक नागरिक इथून ये जा करत असतात. काय काय रणधुमाळी चालू आहे? रणधुमाळीबद्दल काय चर्चा चालू आहे तुमच्या इथं?
येणार तर कोणी बी राहीलच, येईल जाईल, पण आमच्या लिस्टपट्ट्याचं कामच झालं नाही तर आता त्याचं काय करा, आम्ही विचारात पडलो.
लीज पट्ट्याबद्दल कुठे तक्रार केली का तुम्ही? निवेदन दिले होते कुठं?
दिले होते राठोड भाऊकड.
काय झालं मग?
आम्हाला देतो म्हणून आश्वासनच चालू आहे आमचे.
कोणाला निवडून देणार तुम्ही?
आता तेच तर प्रश्न पडला.
मतदान करणार की नाही?
करणार तर खरीच, आता एखाद्याला कोणाला तरी द्यावाच लागेल ना.
कोण आमदार होईल आणि कोणता उमेदवार आपले काम करून देईल असं वाटते तुम्हाला?
ज्यानं आपले कामच नाही केले, कोणते काम समजा आमचे झाले तर आम्ही त्याला निवडून देऊ.
आणि तुम्ही वीस वर्ष आपण वीस वर्षापासून पाहतोय संजय राठोड आमदार आहेत, त्यांनी आपले कामे नाही केली.
नाही, लिस्पट्ट्याचं एकच काम आहे भीमनगराचं, पण ते पण पूर्ण होत नाही आहे.
हा महायुतीचे संजय राठोड आणि महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे तसेच दुसरेही उमेदवार या ठिकाणी आपल्या इथं आहेत दिग्रस दारव्हा विधानसभेमध्ये. कोणता उमेदवार निवडून आल्याच्या नंतर आपले काम करतील असं वाटते तुम्हाला?
विश्वास तर कोणावरच राहिला नाही आणखीन, काय सांगा समोर, काऊन की आतापर्यंत वीस वर्ष झालं भाऊला निवडून देत आहोत आम्ही, त्यांनी आमची एकच मागणी पूर्ण नाही केली.
का
आता याच्या नंतर कोणावर विश्वास ठेवा?
काय वाटते कोण निवडून येईल?
आता येणार तर दोघांपैकी कोणीतरी येणारच नाही.
कोण दोघापैकी?
राठोड भाऊ आणि हे ठाकरे, माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी.
हो,
पण तुमचे कामे दोघापैकी आले तरी कोण करेल?
ज्यानं केलं त्याला आम्ही वोटिंग करू.
काकाजी, नाव काय तुमचं?
युवराज उत्तम जाधव.
काय करता तुम्ही?
मी शेतकरी.
शेतकरी करता. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे सध्या दिग्रस मध्ये?
संजय राठोड.
संजय राठोडच का बरं?
ते काम पण चांगलं केलेलं आहे दिग्रस दारव्हा नेरमध्ये आणि त्याचे हर एक जेव्हापासून तो मंत्रिपद दिलेले आहे त्याले, तेव्हापासून त्याने मतदारसंघाचं काम चांगलं केलेलं आहे.
कितीच्या लीडनं संजय राठोड निवडून येतील?
शंभर टक्के येणार.
कितीच्या लीडनं? दहा हजार, एक हजार, दोन हजार असे किती तरी मताने निवडून येतील असं वाटतं?
तीस ते चाळीस हजाराची वर येते.
आपलं मतदान?
संजय राठोड.
ठीक आहे, धन्यवाद. बोला सर, तुमचं नाव काय?
मोहम्मद पप्पू वाले.
काय करता तुम्ही?
हम्म, दुकान चालवतो, चायची कॅन्टीन आहे.
चायची कॅन्टीन आहे. मग चायची कॅन्टीन असल्यामुळे तर बरेच पर नागरिकांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या राजकारणाबद्दलची चर्चा रंगत असेल, तर काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
माणिकराव ठाकरे.
माणिकराव ठाकरे. का बरं माणिकराव ठाकरे? तुमचं वैयक्तिक मत काय वाटतं?
वीस वीस वर्षापासून संजय राठोडचा काहीच फरक काम नाही आहे. ते म्हणते ना मी हे केलं ते केलं, काहीच काम नाही केलेलं आहे. तुम्ही तिकडे चाला, तुम्हाला दाखवतो. फुल वीस वर्षापासून तसंच आहे ते जुना हरणी रोड बी. ते कटळ्यासाठी आम्ही किती निवेदन दिलेले आहे, ते कटळे नाही टाकले. कोण म्हणतं काम केलं वीस वर्षापासून?
तुमच्या निवेदनाचा काही अहवाल नाही आला तुम्हाला?
नाहीच आला ना आतापर्यंत, लावले बी नाही कटळे.
माणिक महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे निवडून आल्याच्या नंतर आपली कामं होतील का?
होते होते, शंभर टक्के होते.
काही नागरिकांचे असे म्हणणे येत आहेत की वीस वर्षानंतर, तब्बल वीस वर्षानंतर माणिकराव ठाकरे यांचा चेहरा पाहायला मिळाला फक्त उमेदवार म्हणून, याबद्दल काय बोलसाल?
उमेदवार म्हणून नाही, चांगले काम केलेले आहे. वीस वर्षा पहिले त्यांना चे- धरण आणली ते तिकडे आपलं अरुणावती धरण त्यांनाच आणलेलं आहे वीस वर्षा पहिले. नंतर अजून ते दारव्यात आहे चीन संकर, म्हणजे कास्तकार इथं भाव बी नाही ना कास्तकाराले. कास्तकार आठशे रुपये, पहिले सहाशे रुपयाची बिजवायची थैली होती, आता पंधराशे रुपयात घ्या लागले. आणि त्याचा सोयाबीन पहिले आठशे रुपयात होता आणि आता सोळाशे रुपयाचं वीस सोयाबीन आहे, म्हणजे बत्तीस रुपयात विका लागले, म्हणजे भाव नाही. आणि लाडकी बहीण म्हणा लागले पंधराशे इकून द्या लागले आणि दोन दोन हजार रुपये तेलच्या बिब्यामधून काढा लागले.
तर लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्ही अं, सर्व नागरिकांना काय सांगू इच्छ- काय सांगू इच्छिता?
लाडकी बहीण देत नाही, देत नाही, वोट देत नाही लाडकी बहीण, देत नाही वोट लाडकी बहीण. चांगला आहे.
संजय कुमरे.
कुठे राहता तुम्ही?
देवनगर गोंडपुरा.
क- काय काम करता?
मिस्त्री.
काय वाटतं तुम्हाला आता येणारा आमदार कोण असेल?
संजय राठोड.
संजय राठोड, महायुतीचे संजय राठोड. का बरं संजय राठोडच? दुसरे सुद्धा उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहे, अ, महा- महाविकास आघाडीचे आपले माणिकराव ठाकरे सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलता?
ते काम करते संजय राठोड, चीट देते, सगळे देते, बायले पैसे देते, असं आहे. हे काय देते संजय देशमुख? काय देते? काय देते काय? बस या.
आपल्या यवत काय करता?
Tractor driver.
Tractor driver आहात तुम्ही. अच्छा, तर आपलं मत काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आपल्याला आतापर्यंत काहीच नाही केलेलं आहे संजय राठोडनं आपल्यासाठी. आपण मत आपलं काँग्रेस.
कुठले काम आपली संजय राठोड यांनी केली नाही असं वाटतं तुम्हाला?
कोणतेच कामं नाही केलेली आहे.
आपल्या मते कोण निवडून येणार?
हं? कोणते आपल्यामध्ये
काँग्रेस. काय नाव आहे काका तुमचं?
माझा सखाराम खंडू साळवे, माजी सरपंच आम्ही.
कुठले आहेत माजी सरपंच?
दत्तापूर, इसापूर दत्तापूर.
नाव?
सखाराम खंडू साळवे. माणिकराव ठाकरे बहुमताने निवडून येते नक्की, गॅरंटी आहे.
कितीच्या लीडनं माणिकराव ठाकरे निवडून येतील?
तीस पस्तीस हजारांना नक्कीच येते.
का बरं माणिकराव ठाकरेच निवडून आले पाहिजे?
नाही, हे याला चार वर्ष झाले ना, यानं काय केलं? आमच्या गावाचं काहीच भलं नाही केलं.
कोणती कोणती कामे येते या ठिकाणी झाली नाही असं तुम्हाला वाटतं?
रोड नाही केले काय, आमच्या गावातलं काहीच त्यानं हे केलं नाही काम कोणते.
मग त्याबद्दल तुम्ही आतापर्यंत तक्रार नाही केली?
केले, ठराव दिले दोन तीन, सगळे थकलो. ते फक्त जातीचंच काम करते, दुसऱ्या जातीचं करत नाही. माझ्या बायकोला मेला मुर्दाला कॅन्सर झालता, त्याच्या घरी गेलं पण ते आम्हाला बोलाय सुद्धा नाही राजू. त्या बंजाऱ्याला बोलत जाईल, तिकडे जात जाईल. मेली नाही बायको, जमीन गेली चार एकर, काहीच केलं नाही आमचं, म्हणून आम्ही त्याला विरोध आहे आमचा. आमचं गाव पंच्याहत्तर टक्के आहे.
जमीन मुज्जू अहमद.
काय करता तुम्ही?
आम्ही हॉटेलमध्ये करतो.
अच्छा, मतदान करणार का?
हो, पंजाब.
पंजाब का बरं पंजाब पाहिजे काकाजी?
हा, पंजाब पाहिजे आम्हाला. हे याला कामच केलं नाही ना आमच्या काही.
काय करता?
शेती.
शेती करता. कोणाला मतदान करता?
माणिकराव ठाकरे.
किती लीडनं माणिकराव ठाकरे निवडून येतील?
तीस तीस पैतीस.
शेतीमध्ये अं, पीक बियाणांना भाव नाही, याबद्दल तुम्ही काय बोलसाल?
सोयाबीनला भाव नाही, त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात, सरकारच्या विरोधात आहे.
मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. दर्शकांनो, आपण आलेलो आहोत दिग्रस मतदारसंघातील शंकर टॉकीज हे नामांकित असलेल्या ठिकाणी. या ठिकाणी जाणून घेऊयात या ठिकाणच्या नागरिकांच्या दिग्रस मतदारसंघातील विधानसभेबद्दलच्या रणधुमाळीबद्दल. काय काय नाव आहे आपलं का- दादा?
शेख समीर.
काय करता आपण?
मी टेलर आहो.
टेलर काम करता. तर राजकारणाशी काही संबंध आपला?
हो, आता ते तर आपले बघाच लागते, आपलं कर्तव्य आहे पाहणं राजकारणाचं.
कोणाची हवा आहे सध्या इकडं?
आता हवा म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे की बा संजय राठोड साहेबाला त्यांची हवाई सुरू आहे, काहीचं म्हणणं आहे का माणिकराव भावाला देऊ, असा दोनाची वारा सुरू आहे समजा.
तुम्हाला काय वाटतं, कोणता उमेदवार हे निवडून येणार?
ते तर सध्या काय सांगू शकतो आपण. असंही वाटतं की राठोड साहेब येणार, असंही वाटते किंवा माणिकराव साहेब येणार असं वाटते.
कोण यायला पाहिजे?
कोण यायला पाहिजे आता ते हिशोबानं तर असं वाटतं की माणिकराव साहेब आले पाहिजे.
माणिकराव अं, ठाकरे साहेब आले पाहिजे महा- महाविकास आघाडीचे. का बरं?
का बरं म्हणजे आता ते जे काँग्रेस आहे त्याचं जे काम आहे ते सर्व जनतेसाठी आहे आणि सगळे मिळून सगळे समाजाला घेऊन ते लोक चालायला लागले. इकडे जर आपण बघितलं तर त्यांचं बी काम आहे, पण फक्त ते एका जातीविशेष एका समुदायाविशेष ते बघायला लागले. तसं नाही पाहिजे. सगळे लोकाला सोबत घेऊन चालणारी जी पार्टी आहे त्याला आपण मतदान केलं पाहिजे आणि ते आले पाहिजे असं आम- आम्हाला वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
माजी सरपंच रुई तलाव.
तर आपल्याला काय वाटतं, कोणाची हवा आहे सध्या इकडे दिग्रसमध्ये?
विकासाची हवा हवा आहे, विकास.
विकास म्हणजे अर्थातच कोण?
संजय राठोड.
संजय राठोड यांनी. माणिकराव ठाकरे बद्दल काय बोलता महाविकास आघाडीचे?
माणिकराव ठाकरे मागं आपण राजकारण पाहिलं त्यांचं, गरीब गरजू लोकांपर्यंत तो पोहोचतच नाही. तर सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून संजय भाऊ राठोड हे चांगलं व्यक्तिमत्व आहे या मतदारसंघाचं, दिग्रस दारव्हा नेरचं. तर तेच येईल, लाखो मताने निवडून येईल. त्याची कामं आहे.
कुठली कुठली कामं संजय राठोड यांनी केलेली?
संजय राठोडचे कामं प्रत्येक खेड्यात प्रत्येक खेड्यात प्रत्येक शहरात या मतदारसंघात चांगले काम आहे. रोडचे काम आहे. जो माणूस अडचणीत गेला त्याच्याकडे काय तो हसत येते, रडत गेला तो माणूस हसत येते, असे काम त्यांचे आहे. ते मत ते खूप मताने निवडून येईल.
माजी सरपंच या नात्याने तुम्ही जनतेला काय सांगू इच्छिता या विधानसभेबद्दल?
विधानसभेबद्दल विकासाला मतदान करावं सर्व जनतेने, सर्वांचा विकास त्याच्यातच राहील मतदारसंघाचा. म्हणजे संजय राठोड, महायुतीचे संजय राठोड.
महायुतीचे संजय राठोड. आपलं मतदान
महायुतीला.
कितीच्या लीडनं संजय राठोड निवडून येतील असं वाटतं?
एक लाखाच्या वरून निवडून येईल यावेळेस, एक लाखाच्या वरून.
पहा दर्शकांनो, एक लाख च्या लीडनं संजय राठोड निवडून येतील अशी या ठिकाणच्या नागरिकांकडून आपल्याला कळण्यात आले. तरी आपण अजून काही मते जाणून घेण्यासाठी समोर जाऊयात. काय काकाजी आपलं
शेख रफी.
काय म्हटलं?
शेख रफी.
शेख रफिक काकाजी, मला सांगा, दिग्रस दारव्हा नेर विधानसभेची जी रणधुमाळी चालू आहे, तर दिग्रस मतदारसंघामध्ये कोणाची हवा चालू आहे सध्या?
सध्या संजय राठोड आणि माणिकराव ठाकरेमध्ये फाईट आहे.
काय करता आपण?
बस मग रोज मजुरी.
काय म्हटलं?
मजुरी.
रोज मजुरी करता. राजकारणाशी काही संबंध नाही. काय वाटतं, कोणाची हवा जास्त चालू आहे इकडं?
आम्हाला फक्त संजय राठोड पाहिजे, कारण देश नेर दारव्हा आणि दिग्रस भयानक काम केलेले आहे त्यांनी.
महाविकास आघाडीचे माणिकराव ठाकरे यांच्याबद्दल काय बोलता?
नाही, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आम्हाला.
संजय राठोड हे निवडून येतील का?
एकशे एक टक्का निवडून.
कितीच्या लीडनं संजय राठोड निवडून येतील?
ते जे पाच हजारांनी येऊ या पंचवीस हजारांनी येऊ,
पण संजय राठोड यांचा निश्चय निश्चित आहे, निश्चित आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चित आहे.
नाव काय आपलं सर?
मनीष सावंत.
काय करता आपण?
मी वसंती माझे गणपतीचा धंदा आहे इथे.
अच्छा, राजकारणाशी काही संबंध आपला?
संबंध आम्ही म्हणजे राजकारणी नाही नाही समजा, आम्ही होतो राव.
अच्छा, दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघामध्ये ही जे रणधुमाळी चालू आहे याबद्दल आपण काय बोलू शकता?
माणिकराव ठाकरे.
का बरं माणिकराव ठाकरे?